तुमची एवढी मोठी पोस्ट आहे सी एची, तरी तुम्ही राजकारणात इंटरेस्टेड होता का?
मी इंटरेस्टेड नव्हतो, मी त्याचा विचार कधी केला नव्हता. ओव्हरऑल माहीत होतं की काही काळानंतर राजकारणामध्ये भाग घ्यावं लागेल, पण मी त्याचा विचार केला नव्हता. राजेसाहेबांचं जे आकस्मिक निधन झालं, म्हणजे one moment he was there, एक हेवी कार्डियक अरेस्टमुळं next moment he was not there. आणि माझ्या आणि माझ्या पत्नीच्या खांद्यावरच त्यांनी त्यांचा अंतिम श्वास घेतला. पण त्यानंतर मी आणि माझ्या पत्नीने निर्णय घेतला की आपण आता पॉलिटिक्समध्ये आलं पाहिजे. राजेसाहेबांचा जो वारसा आहे, त्यांचे बरेच स्वप्न होते जे इनकम्प्लीट होते. त्याच्यासाठी मी काय माझ्या स्वप्नाचा त्याग नाही केला, बट मला माहीत होतं की जे माझं शिक्षण आहे या शिक्षणाच्या ताकदीवर राजेसाहेबांचं जे काय कागल गडहिंग्लजसाठी विजन होतं ते विजन मला आणि माझ्या बायकोंना पूर्ण करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगू की आज जे काय पॉलिटिक्समध्ये एक नवीन दिशा आणायचा मी प्रयत्न करतोय ते फक्त आणि फक्त राजेसाहेबांचं एक विजन आहे, माझं एक विजन आहे. आणि सी ए केल्यामुळं मला हे कॉन्फिडंट होतं आणि कुठलंही फील्ड तुमची असो आपण ते एन्जॉय केलं पाहिजे. I enjoy being in politics, कारण मी माझी आयडेंटिटी वेगळी ठेवली आहे. मी राजकारणामध्ये आल्यानंतर टिपिकल राजकारणी झालो नाही, पण राजकारणाला माझ्यासाठी मी बदल करून आणला आहे आणि येत्या काळामध्ये कागल विधानसभामध्ये पण आपण बदल घडवणार.